पूर्वी लग्नाच्या पंक्तीमध्ये ठरलेल्या भाज्या असायच्या, त्यामधीलच ही एक वांगे बटाट्याची भाजी. पण ती भाजी एवढी सुंदर लागायची, त्याची चव अजूनही मला आठवते आणि तुम्हालासुद्धा आठवत असेल. नमस्कार, स्वागत आहे तुमचं अजून एका छानशा रेसिपीमध्ये. तर मसाल्यासाठी मी इथे मूठभर शेंगदाणे आणि मूठभर सुके खोबरे घेतले आहे. ते आता छान भाजून घ्यायचे आहे. पूर्वीच्या लग्नांमध्ये चवळी बटाट्याची भाजी किंवा डाळकोबीची भाजी यासुद्धा भाज्या असायच्या, त्याही चवीला खूपच छान लागायच्या. परंतु अलीकडच्या लग्नांमध्ये ह्या भाज्या पाहायलासुद्धा मिळत नाहीत. म्हणूनच मी आज दाखवणार आहे लग्नाच्या पंक्तीमधली वांगे बटाट्याची रस्सा भाजी. अशी भाजी तुम्ही केलीत तर नक्कीच एक पोळी जास्त खाणार. आता आपले खोबरे आणि शेंगदाणे छान भाजून झाले आहेत. आता तव्यावर थोडे तेल घातले आहे आणि त्यामध्ये एक उभा चिरलेला कांदा घातला आहे, तोही छान परतून घ्यायचा आहे. आता ह्या कांद्यामध्येच 4-5 लसणीच्या पाकळ्या आणि अर्धा इंच आले घालायचे आहे आणि तेही छान परतून घ्यायचे आहे. कांदा खोबऱ्याचे प्रमाण तुमच्या भाजीच्या क्वांटिटीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. आता इथे कांदा थोडा भाजला आहे, त्यामध्ये थोडी कोथिंबीरही मी घातली आहे आणि अर्धा चमचा जिरे घातले आहे. आणखीन 1 चमचा तीळसुद्धा घातले आहेत आणि तेही छान आता परतून घ्यायचे आहेत. साहित्याचे प्रमाण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले आहे, तिथे जाऊन तुम्ही चेक करू शकता. तीळ आणि जिरे घातल्यामुळे भाजीला फार सुंदर चव येते. अशी भाजी तुम्ही नक्की करून बघा. आता हे मिश्रण पूर्ण गार झाले आहे. आता हे मी सर्व साहित्य मिक्सरला लावून घेणार आहे. छान अशी बारीक पेस्ट करून घेणार आहे. इथे आता आपले वाटण छान तयार झाले आहे, एकदम बारीक वाटले गेले आहे. आता आपण वांग आणि बटाट्याच्या उभ्या उभ्या फोडी करून घेऊ. फोडी करताना जास्त बारीक किंवा जास्त जाडसुद्धा असता कामा नयेत. जशा मी व्हिडिओमध्ये दाखवते आहे तशा करायच्या आहेत, म्हणजे वांग किंवा बटाटा शिजताना एकसारख्या शिजले जाईल. आता आपण भाजी करायला घेऊ. कढईमध्ये मी इथे 2 चमचे तेल टाकले आहे. तेल तापल्यावर त्यामध्ये वाटलेला मसाला घातला आहे. इथे मी सर्व मिक्सरचे भांडे पुसून घातले आहे, म्हणजे मिक्सरच्या भांड्याला लागलेला मसाला वाया जायला नको. आता त्यामध्ये मी 1 चमचा हळद घातली आहे आणि 1.5 चमचा कांदा लसूण मसाला घातला आहे आणि अर्धा चमचा काश्मीरी लाल मिरची पावडरसुद्धा घातली आहे. अर्धा चमचा धणे जिरे पावडर घातली आहे. आता हे सर्व तेलामध्ये छान परतून घ्यायचे आहे.
मसाल्यांचा कच्चेपणा जाईपर्यंत आणि मसाल्याला तेल सुटेपर्यंत छान परतून घ्यायचे आहे. आता इथे मसाला छान परतला गेला आहे, त्याचा कच्चेपणा बऱ्यापैकी कमी झाला आहे. आता त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि तेही छान परतून घ्यायचे आहे. इथे आता मी सर्व चिरलेल्या भाज्या आहेत त्या घालणार आहे आणि भाज्यांना मसाला लागेपर्यंत छान एकजीव होईपर्यंत परतून घेणार आहे. या भाजीला वांगी घेताना काटेरी वांगी घ्या शक्यतो, म्हणजे भाजी चवीला छान होते. ही वांगी रंगाला जांभळ्या रंगाची असतात आणि देठाकडच्या भागाला त्याला काटे असतात, म्हणून त्याला काटेरी वांगी असे म्हणतात. आता भाजीमध्ये मी गरम पाणी घालून घेतले आहे, शक्यतो गरम पाणीच वापरा. आता इथे मी मिक्सरचे भांडे विसळून त्यात असलेले कांदा खोबऱ्याचे पाणी भाजीमध्ये ओतून घेतले आहे. लग्नामध्ये आचारी हेच मसाले घालून वांग्याची भाजी बनवतात, म्हणून त्या भाजीला सुगंधही फार सुंदर येतो. आता इथे मी झाकण ठेवून भाजी 5 मिनिटे शिजवून घेतली आहे. भाजीला रंगही फार सुरेख आला आहे. आता आपली भाजी इथे झालेली आहे. त्यावरती छान हिरवीगार कोथिंबीर घालूया आणि भाजी सर्व करूया. तुम्ही जर का चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉनवर हिट करा, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात अगोदर मिळेल. आता भेटू पुढील रेसिपीमध्ये, तोपर्यंत रेसिपी बघितल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद.